गाय वासराची मूर्ती किंवा प्रतिमा तुमच्याकडे सुद्धा आहे का? किंवा गाय वासराची मूर्ती घेण्याचा विचार तुम्ही करताय का? तर गाय वासराच्या मूर्तीचे चमत्कार, शिवाय घरामध्ये कोणत्या योग्य दिशेला गाय वासराची प्रतिमा ठेवावी किंवा फोटो असेल तर ती कोणत्या दिशेला लावावी, याचबरोबर गाय वासराच्या मूर्तीबद्दल vastushastra काय सांगतं हे सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. वास्तुशास्त्रात अनेक गोष्टी सांगितल्या ज्यांना घरात ठेवल्यानं vastudosh दूर होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते. भगवान श्रीकृष्णाला गाय खूप प्रिय आहे. गायीमध्ये सर्व देवता वास करतात. याचबरोबर दूध, तूप, शेण आणि गोमूत्र यांसारख्या गोष्टी गायीपासून मिळतात. वास्तुशास्त्रात गायीची प्रतिमा किंवा फोटो हे कुठे ठेवावी तर ती योग्य दिशेला लावण्याचे अनेक फायदे आहेत. योग्य दिशा कोणती? तर पूर्व दक्षिण दिशेला गायीचा फोटो ठेवल्यानं आपल्या जीवनातील संघर्ष, दुःख, आर्थिक समस्या दूर होऊ शकतात असं सांगितलं जातं आणि आपल्या इच्छाही पूर्ण होण्यास मदत मिळू शकते असं म्हणतात. आता गाय वासराचा फोटो कुठे लावावा ही झाली याची माहिती. मात्र जर मूर्ती असेल तर घराच्या उत्तर, उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला गाय वासराच्या मूर्तीची स्थापना करावी. पूजागृहात किंवा घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा योग्य ठिकाणी आपण ही मूर्ती स्थापित करू शकता. शिवाय ही मूर्ती चांदीची, पितळीची किंवा तांब्याची असावी. प्रवेशद्वारावर जर ही मूर्ती ठेवायची असेल तर ती संगमरवरी मूर्ती असावी असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त आता गायीची मूर्ती घरामध्ये ठेवण्याचे फायदे काय? तर गायीची मूर्ती ठेवल्यास अपत्य होण्याची शक्यता वाढते, कारण गायीला माते समान मानलं जातं आणि गाय ही मातृत्वाचं प्रतीक आहे. गायीची मूर्ती ही आपल्याला मानसिक शांती मिळवून देते. याही व्यतिरिक्त फेंगशुईमध्ये याचं विशेष महत्त्व सांगितलं गेलंय. एकाग्रतेसाठी सुद्धा ही मूर्ती घरात स्थापित केली जाते. ही मूर्ती घरात ठेवल्यानं मनोकामना पूर्ण होतात, सौभाग्य, संपत्ती, सुख, समृद्धीही वाढते. शिवाय आईप्रमाणेच गाय वासराची मूर्ती ही सर्व रोगांना घरापासून दूर ठेवते. याचबरोबर ताणतणाव, मानसिक तणाव आणि आर्थिक समस्यांपासूनही मुक्त होण्यासाठी गाय वासराची प्रतिमा आपल्याला मदत मिळवून देऊ शकते. या गाय वासराच्या प्रतिमेमध्ये त्रिमूर्तीचे गुण आहेत असं सांगितलं जातं. म्हणूनच आपल्याला आरोग्य, संपत्ती, समृद्धी, शांती, यश आणि सकारात्मकतेसाठी गाय वासराची मूर्ती घरात ठेवण्याचा सल्ला वास्तुशास्त्रानुसार दिला जातो. मात्र आता गाय वासराची मूर्ती कधी ठेवावी? आपण जर गाय वासराची मूर्ती घ्यायची असेल तर ती कोणत्याही शुभ दिवशी, कोणत्याही शुभ मुहूर्तावर घरी आणू शकता.
यामध्ये गोवत्स्य द्वादशी व्रत, गोवर्धन पूजा, गोत्री रात्री व्रत, गोपाष्टमी, प्रयोव्रत, धनत्रयोदशी या सर्व पवित्र व्रतांवरही आपण गाय वासराची प्रतिमा घरी आणू शकतो. याशिवाय जर आपली इच्छा असेल तर एखाद्या तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊन किंवा ज्योतिषांच्या सल्ल्यानुसार ही मूर्ती आपण कोणत्याही मुहूर्तावर आपल्या घरी आणून ठेवू शकता. असं म्हणतात, जिथे जिथे कामधेनू गाय आपल्या वासरासह निवास करते ते घर सुखाने भरलेलं असतं. वास्तुशास्त्रानुसार कामधेनूची मूर्ती घरी आणणं शक्यतो ज्यामध्ये इच्छा पुरणारी गाय तिचं वासरू म्हणजे नंदिनी सोबत असतं, त्यामध्ये नशीब, समृद्धी आणि सर्वांगीण कल्याणाची खात्री दिली जाते. तर हीच मनोकामना पूर्ण करणारी गाय वासरूची प्रतिमा जर आपल्या घरी असेल किंवा तुम्ही सुद्धा ही मूर्ती आपल्या घरी आणू इच्छित असाल तर ती विकत घेताना सुद्धा विशेष काळजी घ्यावी असं सांगितलं जातं. प्राचीन आख्यायिकेनुसार कामधेनूची कन्या नंदिनी महर्षी वशिष्ठ यांच्या आश्रमात राहत होती. आई अनुसूया यांची सेवा करत असे. महाराज दिलीप यांना मूलबाळ नसताना त्यांचे कुलगुरू महर्षी वशिष्ठ यांनी नंदिनी गायीची सेवा करण्याचा सल्ला दिला. महाराजांमध्ये दिलीपने आपल्या पत्नीसह नंदिनीची सेवा केली आणि त्यांना रघु नावाचा मोठा मुलगा झाला. यातूनच रघुकुल वंशाचा उदय झाला असं सांगितलं जातं. आपली इच्छा पूर्ण करण्याव्यतिरिक्त आपल्या घरामध्ये असलेली कामधेनू आपल्या घरातील सर्व आजार दूर करू शकते असंही म्हणतात. सुरभी, कामदूत, कमदुह आणि सावळा यांसारख्या विद्वानांनी ओळखल्या जाणाऱ्या कामधेनूच्या मूर्तीला आपल्या घरामध्ये ठेवल्यानं आरोग्य, मानसिक ताण आणि आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकते. कारण वैश्विक गाय ही पोषण, शांती आणि समृद्धीचं प्रतीक मानली गेले. शिवाय पुराणानुसार कामधेनू गाय ही अद्भुत शक्ती आणि प्राप्ती असलेली देवी आहे आणि सर्व आज जगातील गुरेढोरे कामधेनूचे वंशज आहेत असं सांगितलं जातं. संपत्तीची देवी लक्ष्मी, ज्ञान आणि बुद्धीची देवी सरस्वती, शिवाय शक्तीची देवी दुर्गा, कामधेनू गायीची मूर्ती या सर्व गुणधर्मांना एकत्रित करणारी शक्ती म्हणून पाहिलं जातं. म्हणूनच ही मूर्ती आपल्या घरात ठेवल्यानं अनेक चमत्कारिक अनुभव आपल्यालाही मिळू शकतात असं सांगितलं जातं. वास्तू नियमानुसार गाय वासराची मूर्ती ठेवण्यासाठी आपल्या घराच्या ईशान्य दिशेला ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा योग्य दिशा मानली गेली. कारण ईशान्य कोपरा हे हिंदू मान्यतेनुसार देवांसाठी राखीव असलेलं पवित्र स्थान आहे. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे गायीची मूर्ती खरेदी करताना सुद्धा त्याची योग्य काळजी घ्यायला हवी. गायीची अशा प्रकारे एक मूर्ती आणायची जी मूर्ती तिचा चेहरा डाव्या साईडला तोंड करून असलेला असावा आणि ते वासरू त्यामध्ये दूध पिताना असावं. गाय माता अतिशय वात्सल्यानं दूध पाजत आहे आणि तिची शेपटी पुढच्या बाजूने झुकलेली आहे आणि गायीचे मागचे दोन्ही पाय पुढे आहेत. अशा प्रकारची मूर्तीच आपल्या घरामध्ये ठेवण्याचा सल्ला दिला जातो. शिवाय यामध्ये पंचधातूची, चांदीची, मातीची मूर्ती किंवा संगमरवरी दगडापासून तयार केलेली मूर्ती अशी घ्यावी. पितळेची मूर्तीसुद्धा घेणं योग्य मानलं जातं, मात्र कधीही प्लॅस्टिकची मूर्ती घेऊ नये. अशी ही योग्य अतिशय प्रसन्न मुद्रेची मूर्ती घ्यावी आणि तिचं वासरू अतिशय तृप्त होऊन दूध पित आहे अशीच मूर्ती आपण घरामध्ये योग्य ठिकाणी स्थापित करावी असं सांगितलं जातं. आता घरामध्ये गायच का बरं आणायची, तर गायीचा रोज चेहरा बघणं अत्यंत शुभ मानलं जातं. शिवाय सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी गाय वासराचं दर्शन घेतल्यानं आपल्याला प्रसन्न वाटतं आणि आपल्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात असं म्हणतात. यामुळे आपली चिडचिड होत नाही आणि मानसिक ताणतणावसुद्धा दूर होऊ शकतो. आता ज्याप्रमाणे गायीची मूर्ती स्थापन करण्याचा सल्ला दिला जातो, त्याचप्रमाणे जर अनेकांच्या घरामध्ये गायीची मूर्ती घेऊ शकत नाहीत त्यांनी गाय वासराचा फोटो नक्की लावावा असा सल्ला दिला जातो. आता त्याची योग्य दिशा म्हणजे पूर्व दक्षिण दिशेला हा गायीचा फोटो ठेवल्यानं संघर्ष, दुःख, आर्थिक समस्या दूर होऊ शकतात आणि आपल्या इच्छाही पूर्ण होऊ शकतात. मात्र या फोटोची सुद्धा दररोज पूजा करावी, कारण असं म्हणतात की ज्या घरात गाय वासराची सेवा केली जाते त्या घरात कोणतीही समस्या उद्भवत नाही. शिवाय संतती प्राप्तीसाठी वास्तुशास्त्रानुसार वासराला दूध पाजणारी गाय घरात ठेवल्यानं संतती होण्याची शक्यता निर्माण होते. कधीही बेडरूममध्ये असा फोटो नक्की लावावा आणि आपली नजर पुन्हा पुन्हा त्यावर पडेल अशा योग्य ठिकाणीच हा फोटो लावावा असा सल्ला दिला जातो. त्याचबरोबर गाय वासराच्या प्रतिमेचे आणखी काही उपाय आहेत ज्यामुळे आपल्याला यश, समृद्धी आणि करिअरमध्ये यश मिळू शकतं. ते म्हणजे वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरी आणि कामाच्या ठिकाणी नाण्यांच्या ढिगावर आपण गाय वासराच्या मूर्तीची स्थापना केली तर यामुळे यश आणि समृद्धी लाभू शकते. शिवाय गायीची मूर्ती आपण घरी किंवा ऑफिसमध्ये ठेवली तर आपल्यामध्ये सकारात्मक बदल घडू शकतात. व्यक्ती योग्य निर्णय घेण्यास सक्षम बनतो आणि आर्थिक लाभ होऊ शकतो असं सांगितलं जातं. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी आणि आई लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या घराच्या उत्तर दिशेला राधाकृष्णाच्या मागे बांधलेली गाय असा फोटो लावावा असा सल्ला दिला जातो. याही व्यतिरिक्त जी व्यक्ती दररोज गायीचं पूजन करते त्याला कोणत्याही समस्यांना तोंड द्यावं लागत नाही. शिवाय नकारात्मक ऊर्जा त्यांच्यापासून दूर राहते असं म्हणतात. शिवाय गायीची सेवा करणं किंवा तिला खाऊ घालणं याचा आपल्या कुंडलीवरही सकारात्मक प्रभाव पडतो असं सांगितलं जातं. तर गाय वासराच्या मूर्तीचे हे चमत्कारिक अनुभव आपल्यालाही घ्यायचे असतील तर गाय वासराची मूर्ती किंवा त्याचा फोटो आपल्या घरी नक्की लावावा. तुमच्याकडे सुद्धा गाय वासराची मूर्ती आहे का किंवा फोटो आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि आपले अनुभव शेअर करायलाही विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.